संदर्भातची जी संकल्पना कशी?
चोपडा नगर परिषद राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आज केंद्र सरकारने सेवा पंधरवडा जो घोषित केलेला आहे राज्य सरकारने, तो 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत शहरातील जे लाभार्थी आहेत, जे वंचित गरीब लाभार्थी आहेत, त्यांना विविध लाभ द्यायचे आहेत. त्याप्रमाणे नगरपालिकेचे स्वच्छता, आरोग्य, पाणी पुरवठा किंवा इतर सेवा असतील त्यांचा लाभ व्यवस्थित द्यायचा आहे. आणि त्यासाठी अवेअरनेस म्हणून आज आपण PM Svanidhi पंतप्रधान आत्मनिर्भर योजनेअंतर्गत शहरातील जे फेरीवाले आहेत, या फेरीवाल्यांना कर्ज पुरवठा करायचा आहे. त्या संदर्भात शहराच्या ज्या बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका, या सर्व बँकांना आज आपण बोलवतो. या बँकेचे प्रतिनिधी आणि मॅनेजर साहेब हे सगळे आले होते आणि शहरामध्ये जवळपास 1100 लाभार्थ्यांना आपण PM स्वनिधीचा लाभ दिलेला आहे. कोरोना काळात ज्यांचे व्यवसाय बुडाले, ज्यांना कामधंदा नव्हता किंवा ज्यांना रोजगार नव्हता, त्या लोकांसाठी शासनाने PM Svanidhi योजना केंद्र सरकारने घोषित केली होती. तर त्याच्या अंतर्गत शहरातल्या जवळपास 1100 लाभार्थ्यांना 10,000 रुपयांचा लाभ मिळालेला आहे कर्ज म्हणून. त्या कर्जाची फेड झाल्यानंतर पुन्हा आता 2.0मध्ये त्यांना 10 नंतर 25 रुपये मिळणार आहे आणि ज्यांचे 25,000 भेटले त्यांना 50 रुपये मिळणार आहे. तर या मिळणाऱ्या पैशांचा उपयोग जे पथविक्रेते आहेत, स्ट्रीट वेंडर आहेत, त्या स्ट्रीट वेंडर लोकांनी त्या व्यवसायासाठी करायचं आहे. ते गटाच्या ज्या महिला छोट्या उत्पादित वस्तू करतात त्यांनी त्या वस्तू तयार करण्यासाठी करायचं आहे. तर शहरामध्ये आज आपण आज रोजी जवळपास 600 ते 700 लाभार्थी आपल्या नगरपालिकेत येऊन गेले आणि एक अवेअरनेस कॅम्प आपण घेतला आणि या सेवा पंधरवडा सुरू होणार आहे. या कालावधीत जे लाभार्थी आपल्या नगरपालिकेत या CLC सेंटरला भेट देतील, चोपडा नगरपालिकेअंतर्गत शहर उपजीविका केंद्र तयार झालं आहे आणि तिथं व्यवस्थापक म्हणून जे कामं करतात किंवा सहाय्यक व्यवस्थापक काम करतात, CRP काम करतात, ते शहरातील लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी जे डॉक्युमेंट असतील डॉक्युमेंटची कागदपत्रांची पूर्तता करणारी. आणि आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जळगाव जिल्ह्यात जेवढ्या नगरपालिका आहेत त्या नगरपालिकांमध्ये कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणून जी आपल्याला मान्यता मिळाली त्या कॉमन सर्व्हिस सेंटरचंही आज उद्घाटन झालेलं आहे. आणि हे सर्व माननीय मुख्याधिकारी राहुल पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही तयार केलेलं आहे. त्यानंतर आमचे उपमुख्याधिकारी संजय मिश्रा साहेब, गायकवाड साहेब, नगरपालिकेचे कर्मचारी आणि आमचे CRP असतील, त्यानंतर समूह संघटक, या सर्व स्टॉफने आज संपूर्ण मेहनत घेतली आहे. आणि आज हा जो अवेअरनेस कॅम्प झालेला आहे हा कार्यक्रम 2 ऑक्टोबरपर्यंत सतत सुरू राहणार आहे. शहरातले जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे अर्ज भरले जाणार आहेत. यानंतर शहरामार्फत जे बचत गट आहेत त्या बचत गटांना लोन दिले जाते व्यवसायासाठी, तर PM Svanidhi अंतर्गत ही सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे. तर शहरातले जे पथविक्रेते स्ट्रीट वेंडर आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या स्वतःच्या पायावर उपजीविका तयार करावी. धन्यवाद.